नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आषाढी एकादशी यंदा सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आहे आषाढी एकादशी. तर या दिवशी आपल्यापैकी बऱ्याच मैत्रिणी आषाढी एकादशीचं व्रत करणार असतील तर हे व्रत करण्या अगोदर तुम्हाला त्याची पूजा पद्धत किंवा महत्त्व काय आहे किंवा कथा काय आहे हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. यासाठी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण माहिती मिळून जाईल. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढी एकादशी म्हणजे काय, तर आषाढ महिन्यामध्ये एकादशी तिथी येते आणि आषाढ महिन्यामध्ये किमान दोन एकादशी असतात. आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढी वद्य एकादशी असते. तर अशा काय असतात, दोन एकादशी तिथी असतात. तर आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आषाढी एकादशी असं म्हणतात. मैत्रिणींनो, हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा दिवस असा मानण्यात येतो. या दिवशी देव निद्रिस्त होतात आणि आपला कारभार जो आहे तो सर्व कारभार इथून पुढे चार महिने आपल्या पृथ्वीचा हा भगवान शिवशंकर हे चालवत असतात आणि भगवान विष्णू निद्रिस्त होत असतात असं मानण्यात येतं. मैत्रिणींनो, पंढरपूरची वारी, पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचा दैवत असून आषाढी एकादशीला इथं वारकऱ्यांचा खूप मोठा मेळा भरतो आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. यालाच आपण आषाढी वारी असं म्हणतो. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी ठिकाण या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोहोचतात. मैत्रिणींनो, चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठलाचं दर्शन घेतलं जातं आणि आषाढीला या दिवशी पंढरपुरास शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची आणि त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची आणि उत्तर भारतातून कबीराची अशी पालखी ठिकठिकाणच्या पालख्या या पंढरपूरला या दिवशी येत असतात. तर या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याला विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षापेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचं सांगण्यात येतं. आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे ते तुम्हाला आता मी या ठिकाणी सांगते. आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचं तेज एकवटलेलं असतं असा समज आहे. म्हणून या सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण असं महत्त्व मैत्रिणींनो आहे.
पंढरपूरला अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो आणि तसंच वैकुंठ भूमीच्या आधीपासूनच पंढरपूर अस्तित्वात आहे आले आहे असा लोकांचा समज आहे. म्हणून पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे. आता आषाढी एकादशीचं व्रत काय असतं किंवा कसं करावं? आषाढी एकादशीच्या व्रताच्या दिवशी उपवास करण्याची पद्धत आहे. आता काही लोक निर्जळ करतात तर काही लोक उपवासाचे पदार्थ खाऊन हे व्रत करू शकतात. एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एक भुक्त राहून आपण एकादशीला पहाटे उठून स्नान करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये असणाऱ्या विष्णूंना तुळस वाहून विष्णुपूजन करावं. तुळशीचं पान तुम्ही या ठिकाणी भगवान विष्णूंना अर्पण करायचं आहे. हा संपूर्ण दिवस तुम्हाला उपवास करायचा आहे आणि रात्री हरिभजन करत जागरण करायचं आहे. विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात आपण या दिवस घालवायचा आहे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणं सोडायचं म्हणजे उपवास सोडायचा. या दोन्ही दिवशी भगवान विष्णूंची भगवान विष्णुदेवांची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावायला विसरायचं नाही. कारण आता आपल्याला माता लक्ष्मीला सुद्धा भगवान विष्णूंबरोबरच माता लक्ष्मीला सुद्धा प्रसन्न करून घ्यायचं असेल तर हा दिवस अनन्यसाधारण असा दिवस असतो. म्हणून या दिवशी माता भगिनींनो आपल्या घरामध्ये आपण तुळशीच्या शेजारी दिवा लावायला विसरायचं नाही. आषाढी एकादशीचं महात्म्याची कथा काय आहे हे आता मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. एकेकाळी भगवान शंकर यांनी प्रसन्न होत मृदुमान नावाच्या राक्षसाला इतर कोणाही कडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता. या वरामुळे मृदुमान्य हा राक्षस खूपच उन्मत्त झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली आणि त्यामुळे अन्य देवांनी श शंकरांकडे मदतीसाठी धावा केला. पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांनाही काहीही करता येत नव्हते. पण त्याचवेळी देवाच्या श्वासामधून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केलं. तसंच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडलं. तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण दिवस उपवास घडला होता. तर या देवीचं नाव होतं ते म्हणजे एकादशी आणि त्यामुळंच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याची प्रथा पडली आहे. शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूंसह एकादशी देवीची मनोभावे पूजा करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा लोकांचा समज आहे. तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना कामी येते असंही खूप महत्त्वाचं मानण्यात येतं. तर आषाढी एकादशीच्या दिवशी आपण निश्चितच भगवान शिवशंकरांची सुद्धा पूजा करायची आहे आणि भगवान विष्णूंची सुद्धा या दिवशी आपण मनोभावे पूजा करायची आहे. मैत्रिणींनो, आपण आता प्रत्येकाच्या घरामध्ये विठ्ठल रुक्मिणी यांची मूर्ती असेलच असं नाही, पण ज्यांच्या घरी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे त्या लोकांनी या आषाढी एकादशी व्रताच्या दिवशी पूजा करत असताना सर्वप्रथम स्वच्छ गंगाजलानं आपण त्यांना स्नान घालायचं आहे, अभिषेक घालायचा आहे. त्याच्यानंतर त्यांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल ती इच्छा आपल्याला त्यांच्यासमोर व्यक्त करायची आहे. ती इच्छा व्यक्त करत असताना काय करायचं बघा, आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशीची पानं आपण घ्यायची आहेत. तुळशीची पानं एकादशीच्या दिवशी तोडायची नाहीत, ते आदल्या दिवशीच तुम्हाला तोडून ठेवायचे आहेत. त्या दिवशी एकादशीच्या दिवशी आपण तुळस तोडायची नाही. तर अशा प्रकारे दोन पानं तुळशीचे आपण हातामध्ये घेऊन या दिवशी दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण या दिवशी विठ्ठलाची आरती म्हणायची आहे आणि विठ्ठलाची आरती म्हणून झाल्याच्या नंतर ती पानं आपण विठ्ठलांच्या चरणावरती अर्पण करायची आहेत. तर यामुळे तुमच्या मनातील इच्छा तर पूर्ण होईलच आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी तुम्ही तुमच्या तुळशीमध्ये संध्याकाळी सात वाजता न चुकता तुपाचा दिवा लावायला विसरायचं नाही, तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळं आपल्या घरामध्ये असणारी लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होते आणि भगवान विष्णूंबरोबर माता लक्ष्मीचा सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळून जातो. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीचं व्रत घरातील महिला किंवा पुरुष किंवा सर्वांनी केलं तरीही चालतं. या व्रताचं फळ निश्चितच तुम्हाला मिळून जाईल. तर धन्यवाद. आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.